हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Divyas Quick Recipes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तरी आज आपण बनवणार आहोत हॉटेलसारखे मेदुवडे अगदी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीमध्ये. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मेदुवडे बनवण्यासाठी आपण एक ग्लास डाळ घेतली आहे. डाळ आपण एका बाउलमध्ये काढूया. त्यामध्ये आपण अर्धा चमचा मेथीदाणे टाकणार आहोत. मेथीदाणे टाकल्यामुळे आपले वडे छान कुरकुरीत होतात आणि जो डाळीचा कडवटपणा असतो तो निघून जातो. आता आपण चार चमचे त्यामध्ये रवा टाकूयात. यामध्ये आता आपण पाणी टाकून दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊयात. डाळ आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. तरी आता आपण त्यामध्ये पाणी टाकून सहा ते सात तास किंवा रात्रभर आपण याला भिजत ठेवू. डाळ आपण रात्रभर भिजत ठेवली होती. डाळ आपली छान भिजली आहे. तरी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ, म्हणजे डाळीचा उग्र वास निघून जाईल. आता आपण डाळीतलं सगळं पाणी नितळून काढलं आहे. तरी आता आपण पाणी न वापरता मिक्सरला वाटून घेऊ. त्यामध्ये ॲड करूया दोन हिरव्या मिरच्या, दोन आल्याचे तुकडे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. तुम्हाला जर डाळ खूप कोरडी वाटली तरी तुम्ही एक ते दोन टेबलस्पून पाणी वापरू शकता. आता आपली सगळी डाळ वाटून रेडी झाली आहे. तरी सर्व बॅटर आपण मिक्स करून घेऊ. बॅटर आपण छान मिक्स करून घेतला आहे. तरी आता त्यामध्ये टाकूया एक चमचा जिरं, दोन चमचे तांदळाचे पीठ, चवीनुसार मीठ. आता आपण हे छान सगळं मिक्स करून घेऊ. तांदळाचे पीठ टाकल्यामुळे जो बॅटरमध्ये ओलावा असतो तो तांदळाची पिठी शोषून घेते आणि वडे आपले छान कुरकुरीत होतात.
बॅटर आपले रेडी आहे. तरी आता आपण वडे तळण्यासाठी घेऊ. मेदुवडा बनवण्याच्या मी दोन सोप्या पद्धती सांगणार आहे. हे मेदुवड्याचं भांडं आहे, ह्यामध्ये मी बॅटर भरून घेतलं आहे. हे फक्त असं आपल्याला तेलात प्रेस करायचं आहे. एक ते दोन सेकंद वेट केल्यानंतर पीठ आपल्याला बाहेर येतं. हे थोडंसं असं तेलात नेऊन सोडून द्यायचं. अशा प्रकारे आपण सगळे मेदुवडे बनवू शकतो. छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मस्त क्रिस्पी असे वडे आपले तयार झाले आहेत. तरी मी आता तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. तुमच्याकडे मेदूवड्याचे भांडे अवेलेबल नसेल तर अशा पद्धतीची तुम्हाला चहाची गाळणी घ्यायची आहे. ही अशी थोडीशी पाण्यामध्ये डीप करायची आहे आणि यातलं थोडं बॅटर घेऊन आपल्याला या चाळणीवर सोडायचे आहे अशा पद्धतीने, आणि पाण्याचा थोडासा हात लावून गोल बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. आणि त्याच्या मधोमध असं होल पाडून या पद्धतीने तेलात आपल्याला असं वडा सोडून द्यायचा. मेदूवड्याला छान असा आपल्या गोल्डन ब्राऊन कलर आला आहे. तरी आता सगळे मेदूवडे आपण काढून घेऊ. मस्त कुरकुरीत मेदुवडे खाण्यासाठी रेडी आहेत. तुम्ही बघू शकता मस्त क्रिस्पी अगदी घरच्या घरी मेदूवडा आपला रेडी झाले आहे. तुम्ही पण अशा ट्रिक्स वापरून मेदूवडा बनवू शकता. तरी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.